ए बाबा.
वर वर थोडंसं वर घे, वर घ्या थोडंसं, बोट बोट वर घ्या.
तर एक मिनिट दाखवा दाखवा तिथून बोट दाखवा फक्त. Okay okay sir, okay.
झालं झालं झालं, सगळे झालं.
Three eight nine एकशे अठरा बूथ नंबर, एकशे अठरा बूथ आहे.
कुटुंब मतदान केंद्रावर आलं, काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
शंभर टक्के निवडून येणार.
जी, महाविकास आघाडीतर्फे, काँग्रेस पक्षातर्फे मी BHANDARA आणि गोंदिया लोकसभेची निवडणुकीला समोर जात आहोत. माननीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वामध्ये मी या निवडणुकीला समोर जात आहे. BHANDARA आणि गोंदिया जिल्ह्याच्या लोकांची, जनतेची ही लढाई झालेली आहे. हे आता स्वतः माझी लढाई नाही, तर जनतेने आपल्या अंगावर ही लढाई घेतलेली आहे. मी एक तरुण आहे, त्यामुळे तरुणांच्या बेरोजगारीच्या प्रश्नांचा मी आवाज होईन. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी मी लढेन. आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना सोडवण्याचा मी इमानदारीने एक प्रयत्न करेन आणि मला खात्री आहे या लढाईमध्ये जनतेचेच विजयी विजयी होतील.
बरं, तुम्ही आता सकाळी साडेसात वाजताच साधारण मतदान केले. विदर्भामध्ये बघायचं झालं तर तापमान प्रचंड असतं. विदर्भातल्या लोकांना काय आवाहन कराल मतदानासंदर्भात?
या तानाशाहीच्या सरकारला आपल्या भारतामधून उपटून फेकायचं काम आपल्या सामान्य जनतेचं आहे आणि आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो की BHANDARA गोंदिया जिल्ह्याच्या तसेच भारताच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सगळ्यांना मतं करावेत, हे आपल्या सगळ्यांना मी आवाहन करतो.
Thank you.